नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत श्रीधर लक्ष्मणराव मोकाशे, कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यांच्या वॉटरमिलन या प्लॉटवर, टरबुजाच्या प्लॉटवर. आज याची जी स्टेज आहे ही ट्रेलिंगची स्टेज आहे. हे पहा, हे जे ट्रेलिंग होतं आहे ना, याला फळफांदी म्हणतात मित्रांनो. ही फळफांदी, ही एक फळफांदी आणि ही मेन रूट झोन, मेन शेंडा. मित्रांनो, याला आपल्याला थ्री डी आणि फोर डी कटिंग घ्यायची आहे. कशासाठी घ्यायची आहे मित्रांनो? आपल्याला एका वेलापासून फक्त चार फळं घ्यायची आहेत. एका वेलापासून फक्त चार फळं घ्यायची आहेत. तर सेटिंग कशी करायची? तर फळधारणाची अवस्था जी आहे ही पहा, ही जे फळफांदी आहे तर ह्या फळफांदीला आता इथं एक फूल निघेल आणि इथं एक फूल निघेल, याचे दोन फळं तयार होतील. याचे दोन फळं घ्या, ह्या फांदीला दोन फळं घ्या आणि जी तिसरी फांदी आहे फळफांदी ही कट करून घ्या. हिला थ्री डी कटिंग म्हणतात, ही कट करून घ्या. दोनच फळफांदी ठेवायची तिथं आपल्याला, ही एक आणि ही एक. दोन फळफांद्याला दोन दोन फळं येतील. तर त्यामधलं आपल्याला जे क्वालिटीचं फळ आहे तेच फळ ठेवायचं आहे, दुसरं फळ तोडून टाकायचं आहे. म्हणजे आलं का लक्षात? ह्या फा फळफांदीला आपल्याला एकच फळ ठेवायचं, ह्या फळफांदीला आपल्याला एकच फळ ठेवायचं आणि ह्या फळफां फळफांदीला आपल्याला एकच फळ ठेवायचं. आलं लक्षात? पुढे चला. आता पुढे गेल्यानंतर आता इथं पण तुम्हाला सेटिंग दिसते, दिसते का सेटिंग? हां, छोटंसं फळ दिसतंय पहा, छोटंसं फळ दिसतंय. हां, मिडू दिसतंय ना? हां, छोटंसं फळ दिसतंय. आता ते छोटंसं फळ, फूल आणि फळ, दोन फळं आहेत बघा इथं जॉईंटमध्ये. हां, तर काय करायचं, ह्या दोन्हीमधलं एक फळ ठेवायचं क्वालिटीचं, थोडं मोठं होऊ द्या आणि क्वालिटीचं फळ ठेवा इथं एक. हां, पुढे चला. पुढे गेल्यानंतर इथं पण तुम्हाला सेटिंग झालेली दिसेल. ही पहा सेटिंग आहे, इथं पण तुम्हाला सेटिंग झालेली दिसेल. आणि सेटिंगमध्ये जवळपास दोन दोन तीन फुलं इथं कळ्या उमजायला लागलेल्या आहेत, दोन तीन कळ्या इथं उमजायला लागलेल्या आहेत. तर त्याच्यापैकी एका एकच चांगल्या क्वालिटीचं आपल्याला फळ घ्यायचं आहे. तर आलं लक्षात? मेन रूटमध्ये मेन रूट जी फांदी आहे, मेन जी फांदी आहे आपली, त्या मेन फांदीला दोन फळं घ्यायचे आणि जे जी सेटिंग आहे, कोणती बुडातून निघणारी जी सेटिंग आहे ना ही, तर सेटिंगचे फांटे फळफांद्या किती तुमच्या दोन असो, तीन असो, चार असो, याच्याशी काही देणं घेणं नाही. दोनच फळफांद्या ठेवायच्या, बाकीच्या कट करून घ्यायच्या आणि दोन फ दोन फळफांद्याला दोन फळं ठेवायची. आणि पुढच्या ह्या मेन जी लाईन आहे ना ही, ह्या मेन लाईनला दोन फळं ठेवायची. अशी चार फळं झाली रेडी आपली. त्याच्यानंतर हे त्याच्यानंतर काय करायचं, हे शेंटा थोडासा पुढे जाऊ द्यायचा, अजून दोन फळाचं आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे. म्हणजे जवळपास हे चार फळं तर एक नंबर राहणार आहेत. आणि जी आपली दोन नंबरची रास आहे त्या दोन नंबरच्या राशीचं जे व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, जर समजा ह्या चारी फळापैकी एखादं फळ गेलं आपलं, काय प्रॉब्लेम आला तर पुढचं फळ एक मॅच्युरिटी म्हणून राहावं म्हणून काय करायचं, पुढे शेंड्याकडे जायचं. पुढे शेंड्याकडे गेल्यानंतर दोन फळं ठेवायचे चांगल्या क्वालिटीचे आणि पुढं शेंडा हा कट करून घ्यायचा. लक्षात, हा शेंडा कट करून घ्यायचा. आणि इथं जर समजा अशी म्हणजे हे वन आणि टू, इथं टू जी कटिंग झाली आणि थ्री आणि फोर याला फोर जी कटिंग म्हणतात. तर अशा प्रकारे जर फोर जी कटिंग जर आपण केली तर आपल्या टरबूजाच्या प्लॉटमध्ये क्वालिटीचा माल मिळेल आपल्याला आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तर मिळेलच मिळेल. कारण आपल्याला इथं पहिल्या स्टेजचे जे दोन फळं होते बुडाच्या कडीचे, ते दोन फळं आपले जवळपास आठ ते दहा किलोचे मिळतील. पुढच्या जे शेंडा होता आपला मेन मेन ज्याला आयबर आपण म्हणतो, मेन शेंडा आपला मेन क्रॉप लाईनचा शेंडा, तर त्याला जे दोन फळं मिळणार होते ते दोन फळं आपले होतील जवळपास चार ते सहा किलोचे. हे दोन म्हणजे हे जवळपास वीस किलो आणि हे चार किलो चौदा किलो, हां नाही नाही चार चार आठ, जे आठ अठरा किलो जवळपास. तर एका बियापासून म्हणजे एका यालापासून जवळपास आपल्याला वीस के जी माल इथं मिळतो सरासरी. आणि दुसरीचे दोन फळं आपण ग्राह्य धरलेलं नाही, ते बेरासमध्ये जातील किंवा <coughs> जर समजा ह्या फळाला काही प्रॉब्लेम आला तर त्याला आपण डेव्हलप करूया, ते सेक्युरिटी म्हणून असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो याचं व्यवस्थापन करून घ्या. सेटिंगचं four G three G cutting गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितली होती आणि आता ही फोर जी कटिंग आहे. तर फोर जी कटिंगचं व्यवस्थापन आपल्या प्लॉटमध्ये करा आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या क्रॉपमध्ये, वॉटरमेलनमध्ये किंवा कुठल्याही फळभाज्या आहेत त्या फळभाजीमध्ये तुम्ही घेऊ शकता. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हे शेतकऱ्यांचं चॅनल आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचं एक फाउंडेशन आहे आणि एक शेतकऱ्यांची शेतीशाळा आहे. या शेतीशाळेमध्ये आपल्याला खतं कसे लागू घा होतात, खतं कसे टाकायचे, कोण्या खताचं काय कार्य आहे, कोणतं औषध फवारायचं, कोणतं औषध नाही फवारायचं, या एक ना अनेक गोष्टी इथं शिकवल्या जातात मित्रांनो. तर अशी ही शेतकऱ्यांची शेतीशाळा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना हे चॅनल आपलं सेव्ह करून ठेवावं आणि हे व्हिडिओ पण इतरांना शेअर करावे. तर आपण आणि आपल्या आजूबाजूचे शेतकरी या चॅनलचं अनुकरण करून आपलं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन वाढवत आहेत आणि तुम्हीही असंच भरघोस आणि दर्जेदार उत्पादन वाढवून घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे. तर आमची काही माहिती आवडल्यास आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.